आज सत्यशील दादा शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त अ, धामणखल या ठिकाणी जी बैल भव्य बैलगाड्यांची शर्यत अ, आयोजित केलेली आहे, त्या बैलगाड्याच्या शर्यतीत आम्ही सहभागी झालो. आमचे मित्र अक्षयभाऊ सोलाट, तसेच आमचे मित्र जगताप साहेब आणि आमच्या गावचे वराळे गावचे सरपंच दिनेश शेठ लांडगे, आम्ही आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपने आम्ही अ, इथं या अ, यात्रेमध्ये अ, सहभाग घेतला आणि आज पहिल्या दिवशी आमची बारी अकरा सेकंद पस्तीस मिली पॉईंट झालेली आहे. आम्ही आज सकाळपासून आत्तापर्यंत घाटाचा राजा झालेलो आहोत. तरी आज या अ, दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस अ, शुभेच्छा देतो असं हे करतो आणि सरांचं अभिनंदन करतो. आज या ठिकाणी स सत्यशील दादा शेरकर यांचा वाढदिवस साजरा अ, होतोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज तीन दिवस भव्य बैलगाड्यांच्या शर्यती ठेवलेल्या आहेत. तरी सत्यशील दादांना आम्ही अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देतोच आणि अ, असं सांगतो की दादा शंभर टक्के जुन्नर तालुक्यातून आमदार निवडून हो होऊन येतील. तरी अ, सत्यशील दादांचा विजय असो, सत्यशील दादांचा विजय असो.
केसरी अक्षय शेठ सोलाट, हरिओम बैलगाडा संघटना आणि अ, आद्विक चिराग शेठ जगताप बैलगाडा संघटनेकडून सत्यशील दादा शेरकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात सत्यशील दादा शेत सत्यशील दादा शेरकर अ, जुन्नर तालुक्याचं भाव जुन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व विधानसभेत करतील अशी आम्ही आ- अपेक्षा बाळगतो आणि अ, आमदारकीला शुभेच्छा देतो. सत्य सत्यशील दादा जिंदाबाद, जिंदाबाद, सत्यशील दादा जिंदाबाद,
सत्यशील दादा जिंदाबाद, सत्यशील दादा दादा जिंदाबाद,
सत्यशील दादा जिंदाबाद, जिंदाबाद.
सत्यशील दादा जिंदाबाद.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.